नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडते पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांना एक प्रश्न सतत पडतो की आपण जे मिनरल मिक्सचर वापरतो ते परिपूर्ण आहे का आपल्या जनावरांसाठी, त्यांचा संपूर्णपणे विकासासाठी, त्याचबरोबर शरीरामधील जी खनिजे कमी झालेली आहेत त्याची पूर्तता या मिनरल मिक्सचरमध्ये पूर्ण होतात का, अशी त्यांची शंका असते. आणि बरेचजण सतत विचारतात की चांगले मिनरल मिक्सचर कसे ओळखावे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण वापरत असलेल्या मिनरल मिक्सचरमध्ये कोणते घटक किती प्रमाणात असावे याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. याने काय होईल की तुम्ही योग्य मिनरलची निवड करू शकाल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, हा चॅनल पहिली वेळेस तुम्ही बघत असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की असेच नवीन नवीन व्हिडिओ जे येणार आहेत ते तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. आपण वापरत असलेल्या मिनरल मिक्सचरमध्ये किंवा मिनरल पावडरमध्ये बरीच खनिजे आणि विटॅमिन्स असतात. त्यांचे प्रमाण हे प्रत्येकाचे वेगवेगळे असते. त्यामध्ये काही मायक्रो मिनरल्ससुद्धा असतात. म्हणून सर्वसाधारण चांगल्या मिनरल्समध्ये कोणत्या घटकाचे प्रमाण ही किती असावे, त्यामधील काही महत्त्वाचे मेन घटक किती असावे याची माहिती आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो की मिनरल मिक्सचरमध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे कॅल्शियम, हा मेन घटक असतो. तर त्याचे प्रमाण हे आपल्या मिनरल मिक्सचरमध्ये कमीत कमी 25% असले पाहिजे. म्हणजे 250 ग्रॅम एवढे कॅल्शियम हे 1 किलो मिनरलमध्ये असले पाहिजे, हे तुम्ही पाहणे आवश्यक आहे. आता या कॅल्शियमबरोबरच दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे फॉस्फरस. मित्रांनो, जर आपल्या मिनरल मिक्सचरमध्ये कॅल्शियमचे प्रमाण हे 25% म्हणजे 250 ग्रॅम 1 किलोमध्ये एवढे असेल तर हा जो फॉस्फरस घटक आहे त्याचे प्रमाणसुद्धा साधारण 12 ते 13% असले पाहिजे, हे सुद्धा आपण बघणे आवश्यक आहे. या दोन्ही महत्त्वाच्या खनिजासोबत सल्फर नावाचा जो घटक आहे तो कमीत कमी 0.70 ते 0.75% असला पाहिजे. याच्या पुढचा जो घटक आहे तो झिंक हा आहे. आता हे झिंक काय करते तर जनावरांच्या नख्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते. त्याचबरोबर जनावरे लंगडण्याचे प्रमाण याच्यामुळे खूप कमी होते. अशा प्रकारचे बरेच फायदे या झिंकमुळे होतात. तर झिंक या खनिजाचे प्रमाण आपल्या मिनरल पावडरमध्ये साधारण 10,000 ते 12,000 mg, म्हणजे 10,000 ते 12,000 mg याच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. आता त्याच्या पुढचा जो घटक आहे तो म्हणजे कॉपर. मित्रांनो, हा कॉपर हे जे खनिज आहे या खनिजाचे प्रमाण मिनरल पावडरमध्ये कमीत कमी 4.5 ग्रॅम असणे आवश्यक आहे, म्हणजे 4.5 ग्राम असलेच पाहिजे, तरच ते मिनरल आपल्याला फायद्याचे ठरते. त्यानंतर नेक्स्ट जो घटक आहे तो म्हणजे कोबाल्ट. मित्रांनो, हा जो कोबाल्ट आहे याचे प्रमाण हे साधारण 100 ते 150 mg, लक्षात घ्या, 100 ते 150 mg असले पाहिजे. त्या पुढचा जो घटक आहे तो अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि तो म्हणजे आयोडीन. आता याचे प्रमाण आपल्या मिनरल मिक्सचरमध्ये कमीत कमी 300 mg तर असलंच पाहिजे. त्याच्यानंतर क्रोमियम हा जो घटक आहे हा 100 mg असला पाहिजे. बऱ्याच मिनरल मिक्सचरमध्ये क्रोमियम हा घटक नसतो, त्यामुळे आपण तपासले पाहिजे की आपल्या मिनरल मिक्सचरमध्ये क्रोमियम घटक आहे का तो. तर त्याच्यानंतर आपल्या मिनरल मिक्सचरमध्ये मॅग्नीज हा घटक 2 ग्रॅम एवढा असला पाहिजे, मॅग्नीज असलेच पाहिजे एवढे ते. तर हे झाले सर्व घटक. त्याच्यानंतर मॅग्नेशियम हा घटक आपल्या मिनरल मिक्सचरमध्ये कमीत कमी 7000 mg असला पाहिजे. याचबरोबर सेलेनियम हा घटक कमीत कमी 10 mg असला पाहिजे. हा सेलेनियम घटक बऱ्याच मिनरल मिक्सचरमध्ये नसतो किंवा कमी प्रमाणात असतो, पण आपण जे मिनरल वापरतो त्याच्यामध्ये सेलेनियम हा घटक 10 ग्रॅमपेक्षा जास्त असला पाहिजे. आपण हे तपासून बघणे गरजेचे आहे मित्रांनो. जी जनावरे असतात ती व्यवस्थित माजावर येण्यासाठी आणि ते लगेच प्रेग्नंट राहण्यासाठी या सेलेनियमसोबत व्हिटॅमिन ईसुद्धा आपल्या मिनरलमध्ये असले पाहिजे. त्याचबरोबर नेक्स्ट जो घटक आहे तो म्हणजे पोटॅशियम. हा सुद्धा घटक कमीत कमी आपल्या मिनरल मिक्सचरमध्ये 100 mg असला पाहिजे. त्यानंतर आयर्न हा घटक कमीत कमी 2500 mg असला पाहिजे. मित्रांनो, हे सर्व जे खनिज आहेत ते त्याचे प्रमाण किती असले पाहिजे तुम्हाला मी सांगितलं आहे. या व्हिडिओमध्ये फक्त मी खनिजे किती प्रमाणात असली पाहिजेत आपल्या मिनरलमध्ये हे सांगितले आहे. व्हिटॅमिन आणि ट्रेस मिनरल यांचे प्रमाण किती असावे यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे, कारण याच व्हिडिओमध्ये जर सगळी माहिती सांगितली तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही बोर होऊन जाल. तर आज आपण फक्त नॉर्मल मिनरल मिक्सचरमध्ये कोणते घटक किती प्रमाणात असावे, म्हणजे जनावरांच्या दैनंदिन गरजेसाठी कोणते घटक किती प्रमाणात आवश्यक असतात याची माहिती सांगितली आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.